नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक तांत्रिक घटक कृषी आधारित उद्योग या घटकामधील काही महत्त्वपूर्ण नोट्स या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, हा व्हिडिओ आपण चला तर मग सुरू करूया. या व्हिडिओची पी डी एफ जी आहे तर ती तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर देऊन टाकेन, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ती डाउनलोड करून घेऊ शकता. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी आधारित उद्योग. तर बघा, हरित क्रांती. हरित क्रांती या शब्दाचे जनक कोण आहेत? श्री विल्यम गॉड. जागतिक हरित क्रांतीचे जनक डॉक्टर नॉर्मन बोरलॉग. भारतीय हरित क्रांतीचे जनक डॉक्टर एम एस स्वामीनाथन. महाराष्ट्र हरित क्रांतीचे जनक श्री वसंतराव नाईक. हे हे जे महत्त्वाचे पॉईंट आहेत ते तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकता. याचबरोबर बघा, भारतामध्ये हरित क्रांतीची सुरुवात कधी झाली? एकोणीसशे सहासष्ट मध्ये. हरित क्रांतीमुळे सर्वाधिक फायदा झालेला पिकांचा गट तो म्हणजे कोणता? तृणधान्य. हरित क्रांतीच्या काळामध्ये भारताचे कृषी मंत्री कोण होते? तर ते होते सी सुब्रमण्यम. तर इत्यादी महत्त्वाची माहिती तुम्ही लक्षात ठेवू शकता. यावरून प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. तर बघा, हरित क्रांतीची व्याख्या. तर एकोणीसशे चाळीसच्या दशकापासून एकोणीसशे सत्तरच्या उत्तरार्धापर्यंतच्या कालावधीत शेतीचे उत्पादन वाढवण्यासाठी जगभरात झालेल्या संशोधनाला, विकासाला आणि तंत्रज्ञानाच्या देवाणघेवाणीच्या प्रक्रियेला काय म्हटले जाते? हरित क्रांती असे संबोधले जाते. तर ही व्याख्या देखील तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, Norman Borlaug, doctor Norman Borlaug जागतिक हरित क्रांतीचे जनक. अमेरिकन कृषी शास्त्रज्ञ व जागतिक हरित क्रांतीचे जनक म्हणून त्यांची ओळख आहे. कोणाची? नॉर्मन बोरलॉग यांची. गहू या पिकाच्या उत्पन्नात प्रचंड वाढ त्यांच्या संशोधनामुळे झाली. नॉर्मन बोरलॉग यांनी आपल्या अथक प्रयत्नातून रोगप्रतिबंधक व भरपूर उत्पादन देणाऱ्या गव्हाच्या जाती विकसित केल्या. मेक्सिको येथे कृषी क्षेत्रात व्यापक असे संशोधन करून त्यांनी विविध पिकांच्या जाती व प्रजाती विकसित केल्या. मेक्सिकन डार्फ या गहू पिकाची जात कोणी शोधली? तर नॉर्मन बोरलॉग यांनी. त्यांच्या नावाने सुरू करण्यात आलेला एक पुरस्कार देखील आहे, तर तो आहे बोरलॉग अवॉर्ड. तर बघा, बोरलॉग पुरस्काराविषयी थोडक्यात माहिती. तर बोरलॉग पुरस्काराची सुरुवात झाली एकोणीसशे एकाहत्तर मध्ये. शेती क्षेत्रातील विविध कामगिरीसाठी हा पुरस्कार दिला जातो आणि हा पुरस्कार केवळ भारतीयांनाच दिला जातो. तर हे देखील या ठिकाणी महत्त्वाचे आहे की नॉर्मन बोरलॉग यांच्यावर आधारित बोरलॉग पुरस्कार हा केवळ भारतीयांनाच दिला जातो. तर हा पुरस्कार कोरोमंडल कंपनीमार्फत दिला जातो. तर बघा, दोन हजार वीसचा पुरस्कार कोणाला देण्यात आला? काजल चक्रवर्ती यांना. पुरस्काराचे स्वरूप काय असते? तर पाच लाख रुपये, सुवर्ण पदक आणि एक प्रमाणपत्र. नॉर्मन बोरलॉग यांना मिळालेले काही महत्त्वाचे पुरस्कार: नोबेल शांतता पुरस्कार एकोणीसशे सत्तर, याचबरोबर पद्मविभूषण हा पुरस्कार.
यानंतर बघा भारतातील हरित क्रांती. हरित क्रांतीमधील पुढील तीन घटकाला अधिक महत्त्व देण्यात आले. ते तीन घटक कोणते? संकरित बियाणे, रासायनिक खते आणि जलसिंचन. तर भारतातील हरित क्रांती मागचा उद्देश काय होता? तर भारतातील कृषी उत्पादन वाढविणे, त्याचबरोबर त्रिसूत्रीचा वापर एक, संकरित बी बियाणे दोन, रासायनिक सुविधा आणि तीन, सिंचनाच्या सुविधा. तर ही हरित क्रांती प्रामुख्याने कोणत्या भागामध्ये यशस्वी झाली? तर उत्तर भारतामध्ये आणि त्यातल्या त्यात पंजाब आणि हरियाणा राज्यामध्ये. प्रामुख्याने कोणत्या पिकाच्या उत्पन्नात वाढ झाली हरित क्रांतीमुळे? तर गहू आणि तांदूळ. गहू व भात या दोन पिकांची प्रथम हरित क्रांती यशस्वी करण्यामध्ये महत्त्वाचे योगदान लाभले होते, गहू आणि तांदूळ. याचबरोबर सघन कृषी जिल्हा कार्यक्रम व उच्च उत्पादन देणाऱ्या वाणांची पैदास या कार्यक्रमामुळे हरित क्रांती यशस्वी झाली. भारतातील हरित क्रांती. तर बघा यासाठी योगदान, भारतात हरित क्रांती यशस्वी करण्यासाठी डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांना भारतीय हरित क्रांतीचे जनक असे म्हटले जाते. वाण पाहूया. गहू या पिकाच्या मेक्सिकन बुटके वाणापासून मेक्सिकन बुटक्या वाणापासून भारतात गव्हाचे कल्याण सोना व सोनालिका हे वाण विकसित करण्यात आले. तर हे या ठिकाणी महत्त्वाचे आहे. तायचुंग कंपनीने तैवान तैवानवरून तायचुंग कंपनीने तैवानवरून आणलेल्या भाताच्या वाणाला भारतात कोणते नाव देण्यात आले? तर ते नाव देण्यात आले जया. तर हे देखील महत्त्वाचे आहे. भारत सरकारने सोनारा चौसष्ट व लार्मा रोजा चौसष्ट या दोन गव्हाच्या जाती देशातील अन्नधान्य उत्पादन वाढवण्यासाठी आयात केल्या होत्या. या बियांची निर्मिती मेक्सिकन शास्त्रज्ञ नॉर्मन बोरलॉग यांनी साठव्या एकोणीसशे साठमध्ये म्हणजे साठव्या शतकामध्ये केली होती. यानंतर बघा हरित क्रांतीचे काही फायदे. पिकांच्या आकृतीबंधात हरित क्रांतीमुळे बदल झाला. अन्नधान्य उत्पन्नात वाढ झाली व प्रति हेक्टरी उत्पन्नात देखील वाढ झाली. शेती फायदेशीर झाली, अन्नटंचाई दूर झाली. अन्नधान्य आयात करण्याच्या परकीय चलनावरील खर्च या ठिकाणी वाचला. कमी कालावधीत जास्त उत्पादन मिळाले. लोकसंख्येच्या प्रमाणात अन्नधान्याची गरज भागली. शेती आणि उद्योगधंद्यामधील आंतरजोडणी मजबूत झाली. कशामुळे? तर भारतातील हरित क्रांतीमुळे. तर बघा हरित क्रांतीचे जितके फायदे आहेत तर त्या बाबतीत तोटे देखील आहेत. तोटे म्हणजे काय? तर रासायनिक खतांच्या वापरात अतिरेक झाल्यामुळे जमिनीची काय झाली? तर भौतिक गुणधर्मामध्ये त्या ठिकाणी बदल घडून आला. जमीन नापीक बनू लागल्या. कशामुळे? तर रासायनिक खतांच्या अतिरेकी वापरामुळे जमिनी नापीक बनू लागल्या. जमिनीतील अन्नद्रव्यांचे जे प्रमाण होते तर या ठिकाणी घटत गेले. भारतातील हरित क्रांतीचा उद्देश काय होता? तर औद्योगिकीकरणासाठी आवश्यक कच्च्या मालाचा पुरवठा करण्यासाठी उत्पन्नात वाढ करणे, वाढत्या लोकसंख्येच्या अन्नधान्याच्या गरजा भागवणे, कृषी आधारित उद्योगांना प्रोत्साहन देणे.
डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांच्याबद्दल आपण या ठिकाणी महत्त्वाची माहिती पाहूया. तर त्यांचे पूर्ण नाव काय होते? तर डॉक्टर मोनकोंबू सामशिवम स्वामीनाथन म्हणजेच एम एस स्वामीनाथन हे एक भारतातील कृषी शास्त्रज्ञ होते. त्यांचा जन्म तामिळनाडूमधील कुंभकोणम येथे सात ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस मध्ये झाला होता. त्यांचे शिक्षण पदवी शिक्षण कृषी महाविद्यालयातून, पदव्युत्तर शिक्षण Indian Agriculture Research Institute Delhi या ठिकाणी झाले होते. त्यांची I P S म्हणून देखील निवड झाली होती, पण कृषी क्षेत्रामध्ये संशोधनाला त्यांनी प्राधान्य दिले. त्यांना एकोणीसशे बावन्न मध्ये त्यांनी पी एच डी घेतली. त्यांना शिष्यवृत्ती देखील मिळाली होती. नेदरलँडमध्ये बटाट्याच्या अनुवंशशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी त्यांना शिष्यवृत्ती देखील मिळाली होती. यानंतर पुढे बघा, एच वाय व्ही म्हणजे हाय यील्डिंग व्हेरायटीज प्रोग्राम, उच्चतम उत्पादन वाण कार्यक्रम. याची सुरुवात झाली होती एकोणीसशे सहासष्ट मध्ये. हा कार्यक्रम फक्त अन्नधान्य पुरता मर्यादित राहिला होता. हा कार्यक्रम पुढील पिकांपुरता मर्यादित राहिला. ती पिके कोणती? गहू, तांदूळ, बाजरी, मका आणि ज्वारी. यानंतर पाहूया स्वामीनाथन आयोग. त्याचे इतर नाव काय आहे? तर राष्ट्रीय कृषक आयोग. स्थापना झाली अठरा नोव्हेंबर दोन हजार चार मध्ये. तर या आयोगाने आपला अहवाल कधी सादर केला? चार ऑक्टोबर दोन हजार सहा मध्ये. स्वामीनाथन आयोग लागू करणारे पहिले राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश तो म्हणजे कोणता? तर दिल्ली. हे देखील या ठिकाणी महत्वाचे आहे. यानंतर बघा स्वामीनाथन आयोगाच्या काही प्रमुख शिफारशी. शेतकऱ्यांच्या उत्पादन नफ्यातील पन्नास टक्के वाटा त्यांना मिळायला हवा. शेतकऱ्यांचे खर्च वजा करून उत्पन्न सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे असावे. शेतीमालाचा हमी भाव उत्पादन खर्च वगळता पन्नास टक्के असावा. शेतकऱ्यांना उत्तम दर्जाचे बियाणे कमी दरामध्ये मिळावेत. गावात शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी व्हिलेज नॉलेज सेंटरची स्थापना करण्यात यावी. महिला शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्ड दिले जावे. शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या कर्जाची व्याजदर जे होते तर हे चार टक्के असावे. किती? चार टक्के असावे. असे स्वामीनाथन आयोगाच्या काही महत्त्वाच्या शिफारशी होत्या. यानंतर पाहूया नवे कृषी धोरण. तर नव्या कृषी धोरणाची घोषणा कधी करण्यात आली? केंद्र शासनामार्फत अठ्ठावीस जुलै दोन हजार मध्ये. तर केंद्र शासनामार्फत नव्या कृषी धोरणाची काही वैशिष्ट्ये: कृषी क्षेत्रात आगामी वीस वर्षात प्रतिवर्ष चार टक्के दराने वाढ घडवणे, गरीब शेतकऱ्यांना जमीन मिळवून देण्यासाठी जमीन सुधारणा करणे, जैवतंत्रज्ञानाचा वापर करणे, यामध्ये हरित क्रांती, धवल क्रांती आणि नील क्रांतीचा समावेश होतो. उत्पादन वाढवण्यासाठी नव्या प्रजातीचा शोध लावणे, कृषी क्षेत्रात खाजगी गुंतवणुकीस चालना देणे, विमा संरक्षण आणि इंद्रधनुष क्रांती. तर या ही काही नवे कृषी धोरणाची वैशिष्ट्ये होती.
यानंतर बघा देशातील काही विविध क्रांती. पहिली क्रांती आहे ती म्हणजे चंदेरी क्रांती. कशा बाबतीत आहे तर अंड्याबाबत. त्याला काय म्हटलं जाते? Silver revolution. त्यानंतर आहे गुलाबी क्रांती. ती कशाबाबत होती? शिंपल्याबाबत किंवा कोळंबीबाबत. त्याला काय म्हटले जाते? Pink revolution. तिसरी क्रांती आहे तपकिरी क्रांती, मसाल्याबाबत होती, स्पायसेस. त्यानंतर आहे करडी क्रांती, खताबाबत. सोनेरी क्रांती म्हणजे सुवर्ण क्रांती, फळे आणि फलोत्पादनात वृद्धी. त्याला काय म्हटले जाते? Gold revolution. त्यानंतर आहे पिवळी क्रांती म्हणजेच पीत क्रांती, तेलबियांच्या उत्पन्नात वृद्धी करण्यासाठी, येलो रिव्हॉल्युशन म्हणजेच ऑइल सीड्स. हरित क्रांती, अन्नधान्य उत्पन्नात वृद्धी करण्यासाठी क्रांती करण्यात आली. कोणती? हरित क्रांती म्हणजेच ग्रीन रिव्हॉल्युशन. धवल क्रांती, दूध उत्पन्नात वाढ, व्हाईट रिव्हॉल्युशन. लाल क्रांती, मांस व टोमॅटो उत्पन्नात वृद्धी करण्यासाठी, रेड इव्हॉल्युशन, रेड रिव्हॉल्युशन. त्यानंतर आहे नील क्रांती, त्यालाच काय म्हटलं जाते? निळी क्रांती, मत्स्योत्पादनात वाढ करण्यासाठी. तपकिरी क्रांती, कोको उत्पन्नात वाढ. लाल क्रांती, शेळी व मेंढी उत्पन्नात वाढ. गोल क्रांती, बटाटा उत्पन्नात वाढ. आणि त्यानंतर आहे गुलाबी क्रांती, झिंगे उत्पन्नात वाढ आणि अमृत क्रांती, नदीजोड प्रकल्प. तर हे काय महत्त्वाच्या देशातील विविध क्रांती आहेत, या तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर बघा दुसरी हरित क्रांती कोणी सुचवली होती? तर माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी. प्रामुख्याने भारताच्या कोणत्या भागात दुसरी क्रांतीची सुरुवात झाली? तर भारताच्या पूर्व भागात. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी सुचवलेल्या दुसऱ्या हरित क्रांती पुढील बाबींचा समावेश होतो. हरित क्रांतीमध्ये पुढील बाबींचा समावेश कोणत्या? जागतिक शेती व्यापारातील सहभागासाठी भारतीय शेतकऱ्यांना मदत करणे, कापणीनंतरची जी हानी होते तर ही हानी ही हानी या ठिकाणी कमी करणे, धान्य साठवणुकीमध्ये वाढ करणे, याचबरोबर अन्नसाठा सुधारणा करणे, पीक हंगामातील नुकसान कमी करणे, माफक दरात कर्ज पुरवठा करणे, अकराव्या पंचवार्षिक योजनेत चार टक्के वार्षिक कृषी क्षेत्रामध्ये वाढ करणे, जमीन सुधारण्यावर लक्ष देणे आणि मृदेचा दर्जा सुधारणे. यानंतर बघा दूध क्रांती, डॉक्टर वर्गीस कुरियन व दुग्ध व्यवसाय. डॉक्टर वर्गीस कुरियन यांच्या प्रयत्नाने एकोणीसशे एकाहत्तर मध्ये ऑपरेशन फ्लड अर्थात दुधाचा महापूर योजनेला याच्यामधला पहिला टप्पा सुरू झाला. ऑपरेशन फ्लडचे तीन टप्पे कोणते? पहिला टप्पा आहे एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे ऐंशी, दुसरा टप्पा एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी, तिसरा टप्पा आहे एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे शहाण्णव. तर ऑपरेशन फ्लड म्हणजे काय? तर दूध उत्पादन वाढवून दुधाचा महापूर आणणे ही यामागची एक संकल्पना होती, ऑपरेशन फ्लड.
डॉक्टर वर्गीस कुरियन यांची एक वीस नोव्हेंबर वीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी डॉक्टर वर्गीस कुरियन यांची शंभरवी जयंती साजरी करण्यात आली. तर डॉक्टर वर्गीस कुरियन यांच्याबद्दल काय महत्त्वपूर्ण माहिती, त्यांना मिल्कमॅन ऑफ इंडिया असे म्हटले जाते. त्यांचे निधन झाले गुजरातमध्ये नऊ सप्टेंबर दोन हजार बारामध्ये. जन्म कुठे झाला? कोझिकोडे, केरळ या ठिकाणी. त्यांना श्वेतक्रांतीचे जनक किंवा धवल क्रांतीचे जनक असे देखील म्हटले जाते. त्यांच्या प्रयत्नामुळे आपला भारत देश जगात सर्वात मोठा दूध उत्पादक देश बनला. त्याचबरोबर बघा, अमूल ब्रँड खाली दूध व दुधाचे पदार्थ त्यांनी जगभर प्रसिद्ध केले. सोळा जुलै एकोणीसशे पासष्ट रोजी राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाची त्यांनी स्थापना केली. डॉक्टर वर्गीस कुरियन यांच्या चळवळीवर आधारित चित्रपट कोणता आहे? तर तो आहे मंथन. अखिल भारतीय दुग्ध संशोधन संस्था कुठे स्थापन करण्यात आली? हरियाणा राज्यातील कर्नाल या ठिकाणी. त्यांना मिळालेले काही पुरस्कार व सन्मान. मॅगसेसे पुरस्कार मिळाले एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये, पद्मश्री पुरस्कार एकोणीसशे पासष्ट, पद्मभूषण पुरस्कार एकोणीसशे सहासष्ट, पद्मविभूषण पुरस्कार मिळाला एकोणीसशे नव्वद मध्ये, वर्ल्ड फूड अवॉर्ड मिळाला एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये आणि कृषीरत्न एकोणीसशे शहाऐंशी मध्ये. त्यानंतर बघा, दुग्ध व्यवसाय. दुधातील प्रथिनांना काय म्हटले जाते? पूर्ण प्रथिने असे म्हटले जाते. दुधातील घटक हे सहज पचण्यासारखे असतात म्हणून दुधास संरक्षक अन्न असे म्हटले जाते. एकूण दूध उत्पन्नामध्ये जगात भारत प्रथम क्रमांकावर आहे. भारताचा कितवा क्रमांक आहे? एकूण दूध उत्पन्नामध्ये जागतिक पहिला क्रमांक. दूध न आंबता दीर्घकाळ टिकवण्यासाठी दुधाचे काय केले जाते? पाश्चरायझेशन. तर ही पद्धत कधी उपलब्ध झाली? अठराशे पंच्याण्णव मध्ये. तर तुम्हाला या ठिकाणी सांगायचे आहे की दुधाचे पाश्चरायझेशन करण्याचा पहिला मान कोणाला मिळतो, म्हणजेच दुधाचे पाश्चरायझेशन ही जी प्रक्रिया आहे तर ही कोणी शोधली, तर त्या शोधकर्त्याचे नाव तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. तर बघा, या पद्धतीत दूध विशिष्ट तापमानास जसे की साठ डिग्री ते अडुसष्ट डिग्री सेल्सिअस पर्यंत तापवले जाते आणि ते लगेच थंड केले जाते. त्यालाच काय म्हटले जाते? दुधाचे पाश्चरायझेशन करणे. दुग्ध व्यवसायाबद्दल माहिती. आहारशास्त्रज्ञानुसार विचार करता कमीत कमी दोनशे दहा ग्रॅम प्रति माणसे प्रतिदिनी दुधाची आवश्यकता असते. किती? दोनशे दहा ग्रॅम. दूध उत्पन्नात जगातील पहिले तीन क्रमांकाचे देश कोणते आहेत? पहिला आहे आपला भारत देश, त्यानंतर अमेरिका आणि त्यानंतर चीन. दूध उत्पन्नातील भारतातील पहिले पाच राज्य, हे राज्य कोणते आहेत? पहिले राज्य आहे उत्तर प्रदेश, राजस्थान, आंध्र प्रदेश, गुजरात आणि पंजाब. महाराष्ट्राचा दूध उत्पन्नामध्ये कितवा क्रमांक लागतो देशामध्ये? तर सातवा क्रमांक. कितवा? सातवा क्रमांक.
यानंतर काय महत्त्वपूर्ण संस्था देखील पाहूया. एन डी आर आय म्हणजेच नॅशनल डेअरी रिसर्च इन्स्टिट्यूट, राष्ट्रीय दुग्ध संशोधन संस्था. तर बघा, राष्ट्रीय दुग्ध संशोधन संस्थेची स्थापना कधी झाली? एकोणीसशे तेवीस मध्ये. मुख्यालय कुठे आहे? कर्नाल, हरियाणा या ठिकाणी. तर या ठिकाणी एकोणीसशे पंचावन्न साली एन डी आर आयचे स्थलांतरण करण्यात आले. मूळ स्थापना झाली होती एक जुलै दोन हजार तेवीस मध्ये बेंगलोर या ठिकाणी. सुरुवातीचे नाव काय होते? Imperial Institute of Animal Husbandry and Dairying, Bangalore. नामांतरण कधी झाले? एकोणीसशे छत्तीस मध्ये इम्पेरियल डेअरी इन्स्टिट्यूट. एकोणीसशे पंचावन्न मध्ये याचे मुख्यालय हरियाणा येथील कर्नाल या ठिकाणी हलवण्यात आले आणि तेव्हापासून या संस्थेचे नाव काय ठेवण्यात आले? राष्ट्रीय दुग्ध संशोधन संस्था. यानंतर Amul, Anand Milk Union Limited. घोषवाक्य अमूलचे काय आहे? The taste of India. मालकी कोणाची आहे? Gujarat Cooperative Milk Marketing Federation. स्थापना झाली एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये. मुख्यालय आहे गुजरात राज्यातील आनंद या ठिकाणी. तर आनंद या शब्दाची उत्पत्ती बघा, सॉरी आनंदच म्हणतोय, अमूल या शब्दाची उत्पत्ती अमूल. तर बघा, अमूल हा शब्द संस्कृत भाषेमधून घेण्यात आला असून त्याचा अर्थ काय होतो? अमूल्य असा होतो. काय होतो? अमूल्य. तर बघा, कायरा जिल्हा सहकारी दूध उत्पादन संघ मर्यादित संस्थेचे रूपांतर अमूल ब्रँडमध्ये करण्यात आले. कोणत्या? अमूल ब्रँडमध्ये. Gujarat Cooperative Milk Marketing Federation Limited या संस्थेविषयी थोडक्यात माहिती. तर या संस्थेची स्थापना करण्यात आली एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये. मुख्यालय कुठे आहे? गुजरातमधील आनंद या ठिकाणी. आणि संस्थापक चेअरमन कोण होते? डॉक्टर वर्गीस कुरियन. त्यानंतर आहे एन डी डी बी म्हणजेच नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड. स्थापना झाली जुलै एकोणीसशे पासष्ट मध्ये. मुख्यालय आहे गुजरातमधील आनंद या ठिकाणी. तरी नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड ची संकल्पना कोणाची होती? तत्कालीन पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांची. संस्थापक कोण होते? डॉक्टर वर्गीस कुरियन. ही जी संस्था आहे तर ही एक वैधानिक संस्था आहे. उद्देश काय आहे या संस्थेच्या मागचा? तर शेतकरी सहकारी संस्थांना बळकटी देणे. तर ही संस्था कोणत्या मंत्रालयाअंतर्गत कार्य करते? तर Ministry of Fisheries Ministry of Fisheries Animal Husbandry and Dairying. तर हे देखील तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा.